आपलं सौंदर्य आणि अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकणाऱ्या कलरफुल अभिनेत्री पूजा सावंतने नुकतंच सिद्धेश चव्हाणसोबत लग्न केलं. त्यांच्या लग्नाच्या गोड क्षणांनी सगळ्यांचंच लक्ष वेधलं. ही जोडी नेमकी कशी जमली पाहूयात आजच्या प्रेमाची गोष्टमध्ये. पूजाच्या आयुष्यात एक अशी फेज होती जिथे तिने ठरवलं होतं की आयुष्यात जर कोणी आलं नाही तर मी लग्न करणार नाही. आणि त्यानंतर पूजाच्या आईबाबांनी सिद्धेशचं स्थळ तिच्यासाठी आणलं. त्याचा फोटो पाहून पूजा तिथेच थांबली आणि त्याच्याबद्दल सगळ्या गोष्टी विचारल्या. त्यानंतर त्याच्याशी बोलण्याचा निर्णय पूजाने घेतला आणि तब्बल दोन वर्ष ते फोन कॉल्सवर बोलत होते. त्यानंतर एकत्र फॅमिली ट्रिपला सुद्धा त्यांचं जाणं झालं आणि त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. सिद्धेश हा ऑस्ट्रेलियामध्ये उच्च पदावर कार्यरत आहे. तर पूजाने त्यांचं रिलेशनशिप सोशल मीडियावर ऑफिशियल हटके पद्धतीने करण्याचं ठरवलं. जेव्हा ती आणि सिद्धेश ऑस्ट्रेलियामध्ये भेटले तेव्हा त्यांनी तिला एक रिंग दिली होती. त्यावेळी छान असं फोटोशूट त्यांनी केलं आणि हे फोटोज टाकत त्यांच्या नात्याबद्दल सोशल मीडियावर तिने रिव्हील केलं. त्यानंतर पूजाच्या सासू सासऱ्यांनी तिच्या सिनेमाच्या ग्रँड प्रीमियरला सुद्धा हजेरी लावली. तर पूजा आता परदेशात शिफ्ट होणार का असा प्रश्न अनेकांना पडलेला असताना मी येऊन जाऊन सगळं करणार असं पूजाने म्हटलं. याचसोबत हे अरेंज मॅरेज जरी असलं तरी आम्ही इतका वेळ सोबत राहून हा निर्णय घेतलाय, त्यामुळे हे लव्ह मॅरेज आहे असं ती अनेकदा बोलताना दिसते. तुम्हाला पूजा सिद्धेशची कलरफुल लव्ह स्टोरी कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.